पोलीस स्मृतीदिनानिमित्त चंद्रपूरमध्ये अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन. देशभरासह चंद्रपूरमध्येही पोलीस स्मृतिदिन अभिवादन सोहळा पार पडला. या निमित्ताने पोलीस मुख्यालयाच्या हुतात्मा स्मारकावर आयोजित कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी शहीद पोलीस जवानांना पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमास प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते. या निमित्ताने पोलीस दलाच्या समाजातील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठीच्या अद्वितीय कार्यांबद्दल जनतेतर्फे कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. हा दिवस पोलिसांच्या त्याग आणि शौर्याला विनम्र अभिवादन म्हणून दरवर्षी पाळला जातो.
बिगुलर फर्स्ट फोर्स व काही क्षणानंतर लास्ट फोर्स वाजवतील.
श्रीमान, यहाँ पर पोलीस पोलीस स्मृति का कार्यक्रम समाप्त है. विसर्जन करने की अनुमति चाहता हूँ.
समजे का? लक्षात आलं पाहिजे. आला आला आला. मी एस पी साहेबांना दिलेलं आहे, शंभर टक्के नोंदवून रिझल्ट. पोलीस स्मृतिदिनानिमित्त आज चंद्रपूर येथील पोलीस वसाहतीमध्ये ग्राउंडमध्ये एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लद्दाख या सीमेवर भारत तिबेटच्या दरम्यान झालेला जो संघर्ष आहे, त्या काळात अनेक माझ्या पोलीस बांधवांनी संघर्ष केला.
आणि त्यामुळे आज त्यांना स्मरण करण्यासाठी, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आज मला योग आला, मला भाग्य मिळालं. निश्चितच त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि मनापासून या स्मृती ज्या आहे, त्यांनी केलेलं कार्य आहे, भारत सीमेवर सीमेवर लद्दाख या सीमेवर केलेलं कर्तव्य हे निश्चितच अविस्मरणीय आहे. मनापासून नमन करतो, वंदन करतो.